सोलापूर महानगरपालिकेच्या थकीत मालमत्ता कराची प्रभावीपणे वसुली होण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर दंड आणि शास्ती माफीची अभय योजना जाहीर केली होती. या योजनेचा लाभ घेऊन महापालिका व शिक्षण मंडळाकडील कार्यरत कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांच्याकडील मालमत्ता कराची थकबाकी वसुली व्हावी या उद्देशाने थकबाकी नसल्याबाबतचा दाखला सादर करूनच डिसेंबर दोन हजार तेवीसचे म्हणजेच माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये होणारे वेतन व निवृत्तीवेतन अदा करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त करण्याचे काम सुरू असून सेवानिवृत्त सेवकांना डिसेंबर पेड इन जानेवारी दोन हजार चोवीसचे निवृत्तीवेतन अदा करण्यात येणार आहे. तसेच जानेवारी पेड इन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे निवृत्तीवेतन मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच अदा करण्यात येणार आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांनी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र जमा करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.